श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 5वा, समास 10वा. सिद्ध लक्षण निरूपण. सिद्ध म्हणजे साध्याप्रत पावणे, यशस्वी होणे, जिंकणे. ज्याने आपले ध्येय जिंकले, ज्याला संपूर्ण आत्मज्ञान झाले, ज्यांचे अज्ञान समूळ नष्ट झाले, तो सिद्ध होय. साधकाने अनेक वर्ष चिकाटीने अभ्यास केला म्हणजे त्याची साधना त्याच्या पचनी पडते. स्वस्वरूपाशी बळेच स्पर्श करणारा साधक सहजतेने, सुलभतेने व सम्यकपणे आत्मस्वरूपी लीन होऊ शकतो. अशा रीतीने साधना परिपक्व दशेला पोहोचली की साधकाला पूर्णावस्था किंवा सिद्धावस्था प्राप्त होते. परमार्थ मार्गावरील हा अखेरचा टप्पा आहे. मानवी जीवनात यापेक्षा अधिक दिव्य, समृद्ध, फलदायी आणि आनंदमय अनुभव असा नाही. आत्मसाक्षात्कार, ब्रह्मज्ञान, अपरोक्षानुभूती, ईश्वर दर्शन अशी अनेक नावे त्याला आहेत. या अनुभवामध्ये साधक परमात्म स्वरूप होतो. तेथे चित्त चैतन्यरूप बनते, द्रष्टा द्रष्टेपणाने उरत नाही, कसलाही भेद राहत नाही, देहबुद्धी संपूर्णपणे जळून जाते. तिळात तेल, दुधात तूप व प्रवाहात पाणी जसे व्यापून असते तसे आत्मस्वरूप सर्व भूतांच्या अंतर्यामी ओतप्रोत भरून राहिले आहे असा प्रत्यक्ष अनुभव येतो. सर्व दृश्य विराम पाहून केवळ ब्रह्म तेवढे शिल्लक उरते. या अवस्थेला पोहोचलेल्या सिद्धपुरुषाला ओळखण्यास तीन खुणा आहेत. अत्यंत संशयरहित असे निश्चयात्मक आत्मज्ञान होणे ही एक झाली. दुसरी, वासना निःशेष नाहीशी होणे आणि तिसरी, अत्यंत निर्भय होऊन स्वानंदात जगणे. या समासामध्ये श्री समर्थांनी सिद्ध पुरुषाच्या वरील खुणांचे थोडक्यात पण स्पष्ट वर्णन केलेले आहे. मागील समासाच्या शेवटी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आता प्रथम सद्गुरू देतात. प्रपंचाचा त्याग केल्या वाचून साधक होता येणार नाही काय, असा प्रश्न गेल्या समासाच्या शेवटी श्रोत्याने विचारला. त्याचे उत्तर असे आहे, ज्याला साधक व्हायचे असते त्याला मनापासून सन्मार्ग धरावा लागतो, पण त्याचबरोबर त्याला इतर मार्ग सोडून द्यावे लागतात. हा त्यागच आहे आणि अशा प्रकारचा त्याग करणे प्रापंचिकाला शक्य असते. साधक होण्यासाठी सद्बुद्धी अवश्य असते. वाईट बुद्धीचा त्याग केल्या वाचून सद्बुद्धी उत्पन्न होत नाही.
वाईट बुद्धीचा त्याग हा मोठा त्यागच आहे. प्रापंचिकांना अशा रीतीचा त्याग करता येतो. प्रपंचाचा वीट आल्यामुळे मनातून इंद्रिय सुख भोगण्याची लालसा काढून टाकली तरच मग साधक बनून परमार्थ मार्गावर वाटचाल करणे शक्य होते. प्रत्येक साधकाला नास्तिकपणाचा त्याग करावा लागतो, तसाच संशयाचा त्याग करावा लागतो. म्हणजे मग हळूहळू त्यास अज्ञानाचा त्याग करता येतो. प्रपंच असणारा साधक असो किंवा प्रपंच नसणारा साधक असो, दोघांनाही अशा प्रकारचा सूक्ष्म आणि आतमधील त्याग करावाच लागतो. त्यातले त्यात प्रपंच नसणारा साधक निस्पृह असतो, म्हणून तो बाहेरील व्यवहाराचा देखील त्याग करतो. हा त्याचा विशेष समजावा. प्रापंचिकाला सुद्धा प्रपंचामध्ये निरनिराळ्या प्रसंगी थोडासा तरी बाहेरचा त्याग करावाच लागतो. उदाहरणार्थ असा बाह्य त्याग केल्याखेरीज नित्यनेम, परमार्थ श्रमण वगैरे परमार्थ साधने आचरता येत नाहीत. असो, याप्रमाणे श्रोताने काढलेल्या शंकेचे उत्तर आहे. त्या उत्तराने शंका सहज फिटली. तात्पर्य काय, तर त्याग केल्याखेरीज कोणीही साधक बनू शकत नाही. आता पुढील विषयाचा संदर्भ लक्षपूर्वक ऐकावा. आता सिद्ध लक्षणे सांगण्यास समर्थ आरंभ करतात. आत्मस्वरूपाबद्दल अत्यंत निसंशय ज्ञान असणे हे प्रधान सिद्ध लक्षण समजावे. गेल्या समासात साधकास कसे ओळखावे ते सांगितले. आता सिद्धास कसे ओळखावे त्याची खूण सांगतो. सिद्ध पुरुष स्वतः संपूर्णपणे ब्रह्मरूप होतो, त्यामुळे त्याचा संशय ब्रह्मांडाबाहेर जातो. त्याचे सर्व संशय नाश पावतात. मी ब्रह्म आहे हा ज्याचा निश्चय काही झाले तरी यत्किंचितही डळमळत नाहीस त्यास सिद्ध समजावे, सिद्ध म्हणतात. सध्याच्या अवस्थेत मी देहच आहे हे जसे निसंशयपणे आपल्याला वाटते, तसे मी परमात्म स्वरूप आहे हे अगदी निसंशयपणे सिद्धाला वाटते. बद्धावस्थेमध्ये अंगी असणारे दोष मुमुक्षु अवस्था आल्यावर उरत नाहीत. मुमुक्षु अवस्थेमध्ये आढळणारी लक्षणे साधकाच्या अंगी आल्यावर राहत नाहीत. साधकावस्था अंगी आल्यावर राहत नाहीत. परमार्थामध्ये देहबुद्धी हा मुख्य दोष आहे. संशय हा तिचे पिल्लू आहे. म्हणून देहबुद्धी कमी होत जाणे किंवा संशय क्षीण व निस्तेज होत जाणे हेच प्रगतीचे सर्वोत्तम गमक समजतात. साधकावस्थेत संशय शिल्लक असतो. साधनाने हळूहळू तो नाश पावतो. आत्मसाक्षात्कार होऊन साधक संपूर्ण संशयरहित झाला की तो सिद्ध बनतो. म्हणून जो निसंदेह असतो तो सिद्ध होय असे श्रोत्यांनी ओळखावे. अत्यंत संशयरहित आत्मज्ञान हेच खरे सिद्धपण अंगी बांधल्याचे लक्षण आहे.
सिद्ध पुरुषाच्या अंगी संशयासारखा हीन दोष असणे शक्यच नाही. फार पूर्वीपासून ब्रह्मज्ञानी पुरुषांनी परमार्थामध्ये निसंशयपणाचे महत्त्व गायले आहे. किंबहुना आत्मज्ञान आणि निसंशयपणा या एकाच ज्ञानमय अवस्थेच्या दोन अभिन्न बाजू आहेत. मुंडक उपनिषदामध्ये असा मंत्र आहे, भिद्यते हृदयग्रंथिः छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. याचा अर्थ असा आहे की परमश्रेष्ठ वस्तूहूनही श्रेष्ठ अशा ब्रह्मास पाहिल्यामुळे, म्हणजे अर्थात त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यामुळे सर्व हृदयग्रंथी तुटून जातात, सर्व संशय नाश पावतात व सर्व कर्मांचा क्षय होतो. श्री समर्थ पुढे सांगतात की कर्ममार्ग संशयाने भरलेला आहे. परमार्थाच्या साधनामध्ये संशयाचे विष कालवलेले आहे. मानवी जीवनात सर्वत्र संशय भरून राहिला आहे. एकटा सिद्ध पुरुषच काय तो अगदी संशयरहित असतो. संशय सहित ज्ञान खरे नसते. संशय सहित वैराग्य दीनवाणे व तेजोहीन असते. संशयाने भरलेले भजन पूजन वाईट व निष्फळ असते. संशय म्हणजे संदेह, म्हणजे शंका येणे. वस्तू जशी खरोखर आहे तशी ती कळणे हे ज्ञान, तर तशी ती न कळणे हे अज्ञान होय. ज्ञानामध्ये वस्तूच्या स्वरूपाबद्दल निसंशयपणा असतो. त्यामुळे वस्तूबद्दल अत्यंत दृढ श्रद्धा निर्माण होते. तेथे निश्चितपणा असतो. अज्ञानामध्ये वस्तूच्या स्वरूपाबद्दल संशय असतो. वस्तू तशी असेल किंवा नसेल अशी अनिश्चित वृत्ती असते. त्यामुळे दृढ श्रद्धा निर्माण होत नाही. अज्ञानातील अनिश्चित वृत्ती शंका किंवा संशय यांचे रूप घेऊन प्रकट होते. संशय श्रद्धेच्या बरोबर उलट असतो. ज्ञानातील निश्चितपणा मनाला स्थिर करून समाधान देतो, तर अज्ञानातील अनिश्चितपणा मनाला अस्थिर करून असमाधान निर्माण करतो. अस्थिर मनाला चैन पडत नाही. मग ते दृश्याच्या नादी लागून सुखाचा शोध करते. मानवी जीवनाचा सर्व क्षेत्रामध्ये संशयाचे साम्राज्य चालते. जगामध्ये बुद्धिमान, बलवान, विद्वान, पराक्रमी, कलावंत, परोपकारी व साधनी सुद्धा माणसे बरीच आढळतात. परंतु स्वतःबद्दल व जीवनाबद्दल अत्यंत निसंशय असणारी माणसे फार दुर्मिळ असतात. संशयाने श्रद्धेला धक्का बसतो. संशय हा अज्ञानाचे दृश्य रूप आहे. तोच खरा ज्ञानाचा शत्रू आहे. जेथे संशय प्रवेश करतो तेथे तो व्यर्थपणा निर्माण करतो. ज्या देवाबद्दल संशय येतो तो देव व्यर्थ असतो, तर संशयाने भरलेला भाव देखील व्यर्थ जातो.
संशय घेणारा स्वभाव व्यर्थ असतो. संशयाने भरलेले सर्व काही व्यर्थ जाते. संशय सहित व्रत व्यर्थ जाते. ज्या तीर्थाबद्दल संशय येतो ते तीर्थ पण व्यर्थ ठरते. संशयाने भरलेला परमार्थ निश्चितपणा नसल्यामुळे व्यर्थ जातो. संशय राखून केलेली भक्ती काय, प्रीती काय किंवा संगती काय, तिन्ही व्यर्थ जातात. त्यामध्ये संशय कमी होण्याऐवजी तो वाढतच जातो. संशयाने भरलेले जीवन व्यर्थ जाते. संशय ठेवून केलेले सगळे काही व्यर्थ जाते. संशयाने भरलेला अध्यात्म ग्रंथ आणि संशयाने भरलेली विद्या दोन्ही व्यर्थ असतात. संशयामुळे निश्चयाच्या अभावी माणसाला चांगली गतीसुद्धा मिळत नाही. संशयाने भरलेली तत्परता व्यर्थ असते. संशय बाळगून एखादा पक्ष आपला म्हटला तर तो वाया जातो. संशय असेल तर मोक्ष देखील व्यर्थ होतो, कारण संशयामुळे तो प्राप्त होत नाही. संशयाने भरलेले संत काय, पंडित काय किंवा विद्यावंत काय, सगळेजण निश्चय नसल्याने व्यर्थ जातात. त्याचप्रमाणे संशयावर उभारलेली श्रेष्ठता, विद्वत्ता व ज्ञान निश्चितपणा नसल्याने व्यर्थ जातात. मानवी जीवनातील कोणतीही गोष्ट घ्या, ती जर निश्चित किंवा संशयरहित नसेल तर ती यत्किंचितही खरी सिद्ध होत नाही. संशयाच्या प्रवाहात पडलेले सारे काही व्यर्थ जाते. वक्त्याच्या बोलण्यात जर निश्चितपणा नसेल तर ते बोलणे कंटाळवाणे होते. वाचाळपणाने तो काहीतरी अर्थहीन बडबडतो असे समजावे. असो, निश्चयाने संपन्न ज्ञान नसताना जो वक्ता ज्ञानाच्या मोठमोठ्या बाता मारतो तो खऱ्या ज्ञानाचे विडंबन करतो. कारण मनामध्ये जोपर्यंत संशय असतो तोपर्यंत तेथे समाधान राहू शकत नाही. म्हणून बिलकुल संदेह नाही असे ज्ञान आणि अत्यंत खात्रीचे समाधान हे सिद्धांचे खरे लक्षण, निश्चित लक्षण समजावे. सर्व संशय नाहीसे करून जीवाला पूर्ण समाधान देणे हे ज्ञानाचे कार्य आहे. साधक आत्मस्वरूपाबद्दल जेव्हा अत्यंत निसंशय बनतो तेव्हा त्याला आत्मसाक्षात्कार होतो. आत्मज्ञानाने भरलेला तो सिद्ध होतो, समाधान रूप बनतो. हे समाधान ज्याला हवे त्याने कोणता निश्चय करावा ते आता समर्थ सांगतात. मी आत्मस्वरूप आहे आणि मी आत्मा व परमात्मा एकच आहेत, म्हणून मी परमात्मस्वरूप आहे, असा दृढ निश्चय करून साधकाने आत्मज्ञान संपादन करावे. मग श्रोत्याने विचारले की निश्चय कोणता करावा, निश्चयाचे मुख्य लक्षण मला सांगावे. त्यावर श्री सद्गुरू बोलले की मुख्य देव कसा आहे हे निश्चितपणे ओळखणे याचे नाव निश्चय होय. अनेक देवांच्या घोटाळ्यात आपण पडू नये. ज्याने चराचर विश्व निर्माण केले त्याविषयी विचार करावा. अत्यंत शुद्ध, निसंदेह व निस्वार्थी विवेकाने परमेश्वराचे ज्ञान करून घ्यावे. मुख्य देव कोण, भक्तांचे लक्षण काय, हे प्रश्न विवेकाने सोडवावे. मिथ्या दृश्य बाजूस सारून सत्यस्वरूप परमात्म्याचे ज्ञान करून घ्यावे.
आधी आपल्या उपास्य देवतेस ओळखावे, मग मी कोण आहे याचे ज्ञान करून घ्यावे आणि नंतर सर्व दृश्यातून बाहेर पडून ब्रह्मस्वरूप होऊन राहावे. मी बांधलेला आहे हा विकल्प तोडून टाकावा, मी मोकळा आहे हा निश्चय करावा आणि पंचभूत महाभूतांचा अन्वय व्यतिरेक करून स्वस्वरूप अनुभवावे. अन्वय म्हणजे आहेपणाने आत्मस्वरूपापर्यंत पोहोचणे आणि व्यतिरेक म्हणजे नाहीपणाने तेथे पोहोचणे. जे जे आपल्या अनुभवात शिरते ते ते सर्व काही स्वानंद सागरातील तरंग आहेत अशा आत्मीय भावनेने चराचर पाहणे यास अन्वय म्हणतात. जे जे अनुभवात शिरते ते ते सर्व काही स्वानंद सागरावरील बुडबुडे आहेत अशा मिथ्यापणाच्या भावनेने चराचर पाहणे यास व्यतिरेक म्हणतात. मी देह आहे हा पूर्वपक्ष, मी आत्मा आहे हा सिद्धांत. प्रथम पूर्वपक्ष खोटा ठरवून सिद्धांतापर्यंत यावे. तेथे सर्व साक्षिणी अवस्था येते. ज्या दृश्याचा मी साक्षी आहे ते प्रकृतीतून व्यक्त दशेस आलेले असते. पण आत्मज्ञान झाल्यावर दृश्य प्रकृतीत लय पावते आणि प्रकृती स्वरूपात विलीन होते. मग साक्षीत्व देखील उरत नाही. तेथे परमात्म स्वरूपाचा अनुभव येतो आणि देवाचे खरे शुद्ध स्वरूप निश्चितपणे कळते. देहबुद्धीच्या कारणाने मनात संशय उत्पन्न होतो, त्यामुळे समाधान नाहीसे होते. यासाठी आपल्या स्वरूपाचा निश्चय मुळीच ढळू देऊ नये. मी देह नसून आत्मस्वरूप आहे असा अगदी ठाम निश्चय असावा. खरे पाहिले तर आपल्या अंतर्यामी मी आत्मस्वरूप आहे हे ज्ञान स्वतः सिद्ध आहे, परंतु देहबुद्धीतून उत्पन्न होणारा देहाभिमान त्याबद्दल संशय निर्माण करतो. त्याने आपले समाधान भंगते. म्हणून मी आत्माच आहे या दृढ निश्चयाने आपले समाधान सांभाळावे. देहबुद्धीचा जोर झाला की मी आत्मा आहे हा विवेक बेशुद्ध होतो. तेथे स्वस्वरूपाची जाणीव लोप पावते. म्हणून मी आत्माच आहे ही आत्मबुद्धी बलवान करावी. आपली स्वस्वरूपाची जाणीव सतेज ठेवावी. आत्मबुद्धीचा निश्चय पक्का होणे, मी आत्मस्वरूप आहे असे निसंशयपणे अनुभवास येणे हेच मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर आहे. मी आत्माच आहे ही जाणीव कधीही लोपू देऊ नये. आत्तापर्यंत जे सांगितले ते बरोबर ध्यानात येण्यास संतांना शरण जावे. त्यामुळे संशय नाहीसे होतात व आत्मनिश्चय होतो.
सिद्ध देहातीत असतो. त्याची लक्षणे सांगणे शक्य नसते. ती अनुभवानेच आकलन होतात. निश्चय कोणता करावा हे सांगितले, पण सत्संगती वाचून त्याचा बरोबर अर्थ ध्यानात येत नाही. संतांना शरण गेल्यामुळे संशय आपोआप दूर होतात. आता हे बोलणे पुरे. सिद्ध पुरुषाचे लक्षण थोडक्यात ऐका. जो संपूर्ण निसंशय झाला तो सिद्ध बनला. सिद्धावस्थेमध्ये देहाची आठवण राहत नाही, म्हणून तेथे संशयाला स्थानच उरत नाही. या कारणाने सिद्ध पुरुष सतत संदेहरहित असतो. संशय देहबुद्धीची प्रजा असते. देहबुद्धी विरून देहाचे भान हरपले की त्याचबरोबर सर्व संशय नाहीसे होतात. जेथे देहाचा व दृश्याचा संबंध असतो तेथे वाटेल तेवढी लक्षणे सांगता येतात, परंतु जो देहातीत अवस्थेला पोहोचतो त्याची लक्षणे सांगता येणे शक्य नसते. सिद्धाची अवस्था वाणीच्या पलीकडे असल्याने तिचे शब्दांनी वर्णन करता येत नाही. जे डोळ्यांनी पाहता येत नाही त्याची लक्षणे सांगता येत नाहीत. सिद्ध हा ब्रह्मस्वरूपच झालेला असल्याने त्याची लक्षणे वर्णिता येत नाहीत. जे इंद्रियांनी ग्रहण करता येते त्याचे वर्णन वाणीने करता येते. जे अतींद्रिय आहे ते शब्दांच्या कक्षेमध्ये आणता येत नाही. म्हणून ब्रह्मस्वरूप बनलेल्या सिद्धांची लक्षणे सांगता येत नाहीत. त्रिगुणांना लक्षणे असतात आणि परमात्मा वस्तू तर गुणांच्या पलीकडे असते, ती गुणरहित असते. सिद्ध पुरुष परमात्मा स्वरूप असल्याने तोही गुणरहितच असतो. गुणरहित असणे हेच त्याचे लक्षण होय. परंतु हा विषय पुढे ज्ञानदशकात सांगितलेला आहे, म्हणून तेथील विवेचन येथील विवेचन मी आटोपते घेतो. त्यात जे कमी जास्त असेल त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण निरूपण नाम समास 10वा समाप्त. दशक 5वा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या समासामध्ये. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.